महाराष्ट्राच्या राजकारणात ना नेहमीच काहीतरी घडत असतं, पण सध्या सगळ्यांच्या नजरा लागल्या आहेत त्या नंदुरबारच्या एका स्थानिक निवडणुकीकडे. आता वाटेल की एका स्थानिक निवडणुकीत असं काय विशेष? तर थांबा, इथे जे काही घडलंय ना ते एखाद्या मोठ्या राजकीय भूकंपापेक्षा खरंच कमी नाहीये. राज्यातले मोठमोठे पक्ष, त्यांच्या आघाड्या, सगळीच्या सगळी समीकरणं इथे पत्त्याच्या बंगल्यासारखी अक्षरशः कोसळली आहेत. चला तर मग पाहूया नेमकं काय आहे हे हाय व्होल्टेज नाट्य. तर मग मूळ प्रश्न हाच आहे की नंदुरबारच्या या साध्या वाटणाऱ्या स्थानिक निवडणुकीत असा कोणता राजकीय भूकंप झाला की थेट राज्यातले दिग्गज नेते आणि पक्ष एकमेकांना भिडलेत? चला, याच प्रश्नाचं उत्तर शोधूया. या सगळ्या गोंधळाच्या मुळाशी आहे आघाड्यांमध्ये पडलेली एक मोठी फूट. झालं असं की उमेदवारी अर्ज भरण्याच्या अगदी शेवटच्या दिवशी, म्हणजे एन टायमाला, राज्यातल्या दोन्ही प्रमुख आघाड्या नंदुरबारमध्ये अक्षरशः मोडीत निघाल्या. म्हणजे जे मित्र राज्यात एकत्र आहेत तेच आता नंदुरबारमध्ये एकमेकांचे कट्टर विरोधक बनून उभे ठाकले आहेत. आता नक्की कोण कोणासोबत होतं आणि आता काय झालंय हे जरा समजून घेऊ. बघा, राज्यात एका बाजूला आहे भाजप आणि शिंदे गटाची महायुती, तर दुसऱ्या बाजूला काँग्रेस आणि राष्ट्रवादीची महाविकास आघाडी. पण नंदुरबारमध्ये हे चित्र पूर्णपणे पुसलं गेलंय. या दोन्ही आघाड्यांचं स्थानिक पातळीवरचं अस्तित्वच संपल्यात जमाय. सुरुवात करूया महायुतीच्या फुटीने, कारण इथल्या कहाणीत तर एक जबरदस्त ट्विस्ट आहे. भाजपेचे प्रदेश सरचिटणीस विजय चौधरी यांचं म्हणणं आहे की आम्ही तर सुरुवातीपासूनच ठरवलं होतं की स्वबळावर लढायचं आणि त्यानुसारच आम्ही उमेदवार जाहीर केले आहेत. सगळं काही ठरल्याप्रमाणे झालं असं ते म्हणताय. पण इथेच तर खरा ट्विस्ट आहे. शिवसेनेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांचं म्हणणं आहे का, ते म्हणतात की अहो, युतीचा प्रस्ताव तर भाजपकडूनच आला होता, पण नंदुरबारच्या जागेवरून सगळा घोळ झाला आणि त्यामुळेच युती फिसकटली. म्हणजे बघा, एकच गोष्ट पण दोन्ही पक्षांकडून दोन वेगवेगळ्या अगदी परस्पर विरोधी कहाण्या समोर येत आहेत. पण थांबा, हे नाट्य इथेच संपत नाही. कारण जिथे जुन्या आघाड्या तुटल्या तिथे एक अगदीच अनपेक्षित एक नवी मैत्री जोडली. शिंदे गटाची शिवसेना आणि अजित पवार गटाची राष्ट्रवादी काँग्रेस यांनी चक्क एकत्र येत एक नवी स्थानिक आघाडी तयार केली आहे. विशेषतः नंदुरबार आणि नवापूरमध्ये ही आघाडी सक्रिय झाली आहे. इतकंच नाही तर नवापूरमध्ये शिंदेसेनेने थेट राष्ट्रवादीच्या उमेदवारांना आपला पूर्ण आणि बिनशर्त पाठिंबा जाहीर केलाय. म्हणजे विचार करा, राज्याच्या राजकारणात जे शक्य वाटत नाही ते नंदुरबारच्या स्थानिक राजकारणाने करून दाखवलंय. आणि या सगळ्या गोंधळात महाविकास आघाडीचं काय झालं, तर तिथे काँग्रेसची अवस्था काहीशी बिकट दिसतेय. नंदुरबार आणि शहादासारख्या महत्त्वाच्या ठिकाणी अध्यक्षपदासाठी उमेदवार उभा करणंसुद्धा पक्षाला जड गेलंय. यावरून या राजकीय गदारोळात काँग्रेसची पकड किती सैल झाली आहे याचा अंदाज येतो.
आता या सगळ्या राजकीय उलथापालथीचा थेट परिणाम काय झाला? तर निवडणुकीच्या रिंगणात उमेदवारांचा अक्षरशः महापूर आलाय. चार नगरपालिकांमध्ये अध्यक्ष आणि सदस्यपदांसाठी मिळून तब्बल सातशे एकोणऐंशी अर्ज दाखल झाले आहेत. हा आकडाच सांगतोय की लढत किती जास्त अटीतटीची होणार आहे. या एकूण अर्जांमध्ये सदस्यपदांसाठी आहेत सातशे सव्वीस, तर अध्यक्षपदासाठी एकोणपन्नास अर्ज. म्हणजे दोन्ही पदांसाठी प्रचंड चुरस पाहायला मिळतेय. जरा आकडेवारीवर नजर टाका. प्रत्येक नगरपालिकेत अध्यक्षपदासाठी दहा बारापेक्षा जास्त उमेदवार आहेत आणि सदस्यपदासाठी अहो, तिथे तर शंभराचा आकडा सहज पार झालाय. विचार करा, नंदुरबारमध्ये तर अर्ज भरण्याचा शेवटच्या एका दिवसात तब्बल दोनशे दहा अर्ज आले. म्हणजे शेवटच्या क्षणापर्यंत उमेदवारांची कशी झुंबड उडाली असेल याचा अंदाज येतो. मग आता या राजकीय पटावर पुढे काय होणार? हे सगळं नाट्य कुठे जाऊन थांबणार?
ठीक आहे, तर पहिला महत्त्वाचा टप्पा आहे एकोणीस नोव्हेंबरचा. या दिवशी या सगळ्या अर्जांची छाननी होईल आणि या छाननीमध्ये अनेक अर्ज बाद होण्याची किंवा त्यावर आक्षेप घेतले जाण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे आत्ता जे चित्र आपल्याला दिसतंय ते तेव्हा पुन्हा एकदा बदलू शकतं.
आणि शेवटी सर्वात मोठा प्रश्न, नंदुरबारमध्ये स्थानिक पातळीवर जुळलेली ही नवी समीकरणं आणि तुटलेल्या आघाड्या याचा परिणाम फक्त नंदुरबारपुरता मर्यादित राहील की याचे पडसाद थेट राज्याच्या राजकारणावरही उमटतील? एका छोट्या जिल्ह्यातील स्थानिक निवडणुकीने सुरू केलेला हा राजकीय भूकंप महाराष्ट्राच्या राजकारणाची नवी दिशा तर ठरवणार नाही ना? हा एक विचार करायला लावणारा प्रश्न आहे, ज्याचं उत्तर आपल्याला येणारा काळच देईल.